सातारा शहरातील समर्थ मंदिर ते सज्जनगडकडे जाणारा रस्ता दोन महिन्यांपूर्वीच तयार केला होता. मात्र दोन महिन्यातच हा रस्ता पूर्णपणे उखडला असून या रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले आहेत. या खड्ड्यांमुळे अपघात होऊन दोन महिला गंभीर जखमी झाल्या आहेत. त्यामुळे याचा जाब विचारण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांच्यातर्फे संबंधित अधिकारी व ठेकेदाराला जाब विचारण्यासाठी सोमवार दिनांक पाच जुलै रोजी या रस्त्यावरील बोगदा येथे रस्त्यावर खुर्च्या ठेवून रस्ता अडवून आंदोलन केले. त्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाहतूक ठप्प झाली होती. पोलिसांनी देखील या आंदोलकांना शांततेत आंदोलन करण्याचे आवाहन केले. मात्र लाखो रुपये खर्च करून तयार करण्यात आलेला हा रस्ता दोन महिन्यात खराब होण्यास सुरुवात झाली असून जागोजागी खड्डे पडले आहेत. त्यामुळे दोन महिला जखमी झाल्या असून त्यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. याला जबाबदार कोण असा प्रश्न यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हाध्यक्ष सचिन मोहिते यांनी उपस्थित केला. दरम्यान जवळपास अर्धा तास या ठिकाणी रस्ता रोको सुरू होता. त्यामुळे बोगदा आणि साताऱ्याकडील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली होती.
समर्थ मंदिर ते सज्जनगड रस्ता अवघ्या दोन महिन्यापूर्वी झालेला रस्ता आहे. किती? फक्त दोन महिने. आज सातारा जिल्ह्यात असे अनेक रस्ते झाले, ते मागच्या महिन्या दोन महिन्यात त्यांची कामं झालेली आहेत, पण हे रस्ते दोन दोन महिन्यात वाहून जात आहेत. याला कोण जबाबदार नाही? अधिकारी जबाबदार नाहीत, कॉन्ट्रॅक्टर जबाबदार नाही, त्याच्यावर कोण बघणार आहे का नाही? परवा दिवशी या ठिकाणी एक मोठा अपघात झाला. त्या अपघातात दोन पेशंट आज सिरियस आहेत, त्यांचा जीव जायची वेळ आली आहे आणि तरी सुद्धा शासनाला जाग येत नाही, प्रशासनाला जाग येत नाही. तुम्ही असे रस्ते कसेच करू शकता? तुम्ही जे वापरलेलं डांबर आहे, जरा दोन मिनिटं थांबा, तुम्हाला दोन मिनिटं दोन मिनिटं. जे रस्ते तुम्ही करताय या रस्त्यामुळे जे अपघात होत आहेत, जे लोक मरतायत किंवा जायबंदी होत आहेत, यांचा खर्च हे लोक उचलणार आहेत का? कॉन्ट्रॅक्टर त्याचे पैसे देणार आहे का? प्रशासन, तुम्ही पोलीस अधिकारी त्यांना दोषी धरता. तुम्ही साहेब गाडी व्यवस्थित चालवली नसेल का? परवाचा अपघात हा ब्रेक मारल्यानंतर गाडी एका बाजूला उडली गेली. एवढे रस्ते चढ उताराचे झाले, माणसं मेल्यानंतर जागे होणार का सगळे? आम्ही लोकांनी हेच धंदा करायचा का? आणि तुम्ही आमच्यावरच केसेस घालायच्या परत, तुम्ही रस्ता अडवलाय म्हणून. हे चुकीचं चाललंय सगळं. या शासनाचा करावा एवढा निषेध कमी आहे. मुख्यमंत्री जिल्ह्यातले आहेत, पालकमंत्री पाटणचे आहेत, ते काय सातारचे नाही आहेत, पण जिल्हाधिकारी इथं आहे, ते जिल्ह्याचं ठिकाण आहे. अशा ठिकाणी कोट्यवधीच्या रस्त्यांची ही बोंब चालली आहे. अरे याच्या विरोधात सामान्य जनतेनं आता रस्त्यावर उतरायला पाहिजे. हे फक्त पक्षाचं काम राहिलेलं नाहीये कुठल्या.
तुमची
आमचं तुमच्या माध्यमातून सगळ्यांना आव्हान आहे की जिथं असा भ्रष्टाचार दिसेल ना, लोकांनी तिथं रस्त्यावर उतरा.
तुमची भूमिका सांगा आजची.
आमची भूमिका स्पष्ट आहे. या कॉन्ट्रॅक्टरवर कारवाई झाली पाहिजे, संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे. आणि हे जर झालं नाही तर शिवसेना याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करेल आणि त्याला पोलीस प्रशासनानं आमच्या अंगावर गाड्या हलवू दे त्यावेळेस तरी आम्ही मागं हटणार नाही.
शिवसेना, शिवसेना.